रूग्णवाहिका असतानाही कंट्रोल रूमकडून उपलब्ध नसल्याचे उत्तर. अपघातातील गंभीर जखमींवर दोन तासांनी उपचार. आज दिनांक पंचवीस एप्रिल रोजी दुपारी दोनच्या सुमारास तासगाव बलगवडे रोडवर एक गंभीर अपघात घडला. कोल्हापूरहून खरसुंडी देवस्थानकडे जाणारे निखिल शांताराम सुतार वय तीस व त्यांची आई हे दुचाकीवरून जात असताना चारचाकीने जोरदार धडक दिली. अपघातात निखिल गंभीर जखमी झाले.
जखमी निखिल यांना तातडीनं वैद्यकीय मदतीची गरज असताना एकशे आठ रुग्णवाहिकेसाठी संपर्क साधण्यात आला, मात्र ती वेळेवर पोहोचली नाही. जवळपास दीड तास रस्त्यावर वाट पाहण्यात आली. अखेर मालवाहतूक टेम्पोच्या मदतीने त्यांना तासगाव ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. विशेष म्हणजे हॉस्पिटलच्या बाहेर एकशे आठ रुग्णवाहिका उभी असतानाही कंट्रोल रूममधून रुग्णवाहिका उपलब्ध नाही असं उत्तर देण्यात आलं. तासगाव ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी निखिल यांची प्रकृती अतिशय गंभीर असल्याचं सांगितलं. त्यानंतर पुन्हा एकदा एकशे आठवर संपर्क साधल्यानंतर साधारण दहा मिनिटांनी डॉक्टरांनी निखिल यांना तपासले आणि तात्काळ मिरज येथील रुग्णालयात हलवण्यात आले. या प्रकारामुळे अपघातग्रस्तांना वेळेवर वैद्यकीय मदत मिळत नसल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे. प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि एकशे आठ रुग्णवाहिकेच्या सेवेत सुधारणा करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
आज दिनांक पंचवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास तासगाव बलगवडे येथे टू व्हीलर व फोर व फोर व्हीलर अपघात झाला असता रुग्णवाहिकेची वाट पाहून पाहून पूर्णपणे पेशंट बेशुद्ध झाला व तिथून एकशे आठ ॲम्ब्युलन्सला फोन केल्यानंतर त्यांच्या कंट्रोल रूममधून अशी माहिती मिळते की तिथं एकशे आठ रुग्णवाहिका अवेलेबल नाही. अशा पद्धती पद्धतीने कित्येक लोक व अशा कित्येक ॲक- घटना घडत असतील की तिथं तुम्हाला एकशे आठ रुग्णवाहिका वेळेवर येत नाही व तिथं पेशंट दगावले जातात. अशीच परिस्थिती आजसुद्धा आहे पेशंटची. त्या त्या पेशंटचे नाव निखिल शांताराम सुतार, वय वर्ष तीस, तो राहणार कोल्हापूरला आहे. तो कोल्हापूरहून तास तासगाव खरसुंडीला देवा देवदर्शनासाठी जात असताना अपघात झाला असताना त्याला वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली नसल्यामुळे त्याला वाहतूक टेम्पोमधून तासगाव रुग्णालय येथे त्याला घेऊन आल्यानंतर सुद्धा रुग्णालयाच्या बाहेर एकशे आठ ॲम्ब्युलन्स आहे. एकशे आठ ॲम्ब्युलन्सला रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हरला विचारल्यानंतर तो ड्रायव्हर सांगतो की तासगावसाठी एकच ॲम्ब्युलन्स आहे. अशा एक ॲम्ब्युलन्स चार ठिकाणी अपघात झाल्यानंतर एक ॲम्ब्युलन्स कशी सगळं हाताळणी करेल? फक्त एवढंच सांगायचं मला की वेळेवर रुग्णांना एकशे आठ ॲम्ब्युलन्स मिळत नाही. याच्या अगोदर किती वेळा झालेला आहे असं की रुग्ण असं रुग्ण पेशंट असे पडले असतात आणि वेळेवर एकशे आठ ॲम्ब्युलन्स येत नाही व पेशंट दगावला जातो रस्त्यावर.
MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.